अक्कलकोट रोड एमआयडीसीतील आगी प्रकरणी सेंट्रल टेक्सटाईल कारखान्याच्या मृत मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला.
दिनांक अठरा मे रोजी पहाटे साडेतीन ते चारच्या दरम्यान अक्कलकोट रोड एम I D सीमधील सेंट्रल टेक्स्टाईल्स इथं आग लागली होती. या अनुषंगानं कारखान्याचे मालक सौ इशरत हनीफ मंसुरी, हनीफ उस्मानभाई मंसुरी आणि उस्मानभाई हशमभाई मंसुरी हे चालवत असलेल्या कारखान्यात विनापरवाना अनधिकृत बांधकाम करून या ठिकाणी मालक आणि कामगारांना निवास करण्याची परवानगी नसताना निवास करून सुरक्षिततेची कोणत्याही प्रकारची काळजी न घेता हयगय आणि निष्काळजीपणा केल्यानं लागलेल्या आगीत हाजी उस्मानभाई हशमभाई मंसुरी हे स्वतः अनस हनीफ मंसुरी, शिफा अनस मंसुरी, युसुफ अनस मंसुरी, मेहताब सय्यद बागवान, सलमान मेहताब बागवान, हिना मेहताब बागवान, आशाबी मेहताब बागवान यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरले. म्हणून परवानाधारक इशरत हनीफ मंसुरी, हनीफ उस्मानभाई मंसुरी आणि उस्मानभाई हशमभाई मंसुरी यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सहा एक अन्वये M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची माहिती M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी दिली.